थर्ड रेड बजर वाजलेला आहे. आता गजर वाजवतोय काय बघूया. तेरा नंबरचा खेळाडू काय करतोय आपल्या संघासाठी आणि अतिशय चपळाईनं घुसण्याचा प्रयत्न केला होता आतमध्ये. हो, जाग्यावर मुंडी पकडलेली आहे. कुंभारलीला एक पॉइंट मिळतोय. थर्ड रेड, गुणसंख्या वाढत जाते एका एका गुणानं. चालू आहे ना खेळाला सुरुवात. थर्ड रेड, थर्ड रेड ना सर? थर्ड रेडचा बजर झालेला आहे. सावध खेळतायत प्रत्येक. हो, सुंदर पकड पायात, सुंदर पकड, जाग्यावर लॉक घातलेला आहे. मिरजोळे आणि कुंभार्ली दोन्ही संघ तुल्यबळ. चला मागे, चला मागे असं सांगताय. तोपर्यंत दव पडलं तर मध्ये मध्ये फुसून घ्यायला हरकत नाही. दोन बाजूला दोघं. हो, सुंदर पकड आणि सटकला काय बघूया. घरी सुखरूप. थर्ड रेड, आता मात्र मिरजोळ्याच्या या खेळाडूला मारून येण्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर मरून जाण्याशिवाय पर्याय नाही. हो हो हो, शेवटपर्यंत अपील चालू असतं खेळाडूंचं. हा छोटा खेळाडू आहे दिसायला, बघूया काय करतोय. ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. एवढ्या मोठ्या खेळाडूंच्या समोर चढाई करण्याचं जे धाडस त्यानं दाखवलं आणि सुंदर पकड झाले. आणि आता थर्ड रेड बजर झालेला आहे. गुण मिळवण्यासाठी की गुण देण्यासाठी तो बघूया. हो, सुंदर पकड आणि कोंबतायत कोंबतायत, कांडाळीत घोडाच जसं पकडावं कोंबावं त्या पद्धतीने चाललेले आहे. थर्ड रेड इथं सुद्धा आता पुन्हा तशीच चढाई तशीच पकड पाहायला मिळते काय बघूया. वड वड भावाजी वड. थोडस पांगलेलं प्रेक्षक पुन्हा एकदा हे खेळ पाहण्यासाठी आलेलं आहे. सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना खरोखर लाख लाख धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. आपल्यामुळं समीर भाईंनी भरवलेले या स्पर्धा. पंच Datta Gaikwad, Santosh Gosavi sir, Chavan sir, Thombare sir, Mahesh Gurav sir या ठिकाणी काम पाहत आहे. थर्ड रेड मैदानात प्रवेश केला की लगेच सांगितली जाते थर्ड रेड, आणि नंतर मात्र आपल्याला त्याला आपले डावपेच बदलावे लागतात. हो, सुंदर पकड, सिंगल पॉइंट. थर्ड रेड कुंभारलीसाठी सुद्धा. शिरगाव कुंभारली, पोफळी कुंभारली आणि येथून आलेले खेळण्यासाठी पाचलच्या नगरीत या खरंच या खेळाडूंचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. रेडर बाद झालेला आहे.
असे काहीशी प्रकार या ठिकाणात एक चपळाई, थोडीशी मॅट ओलसरपणा, थोडेसे खेळाडूंचे पाय थोडेसे घसरतात, पण जिद्द आपल्या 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 गावाक हय मिळवून देऊसाठी एक पॉइंट रत्नदीप मिरजोळे संघाक एक सिंगल पॉइंट मिळता. गुणतालिकेकडे लक्ष टाकलं असतं किती होत? आठ चार. मिरजोळे संघाचे आठ गुण, कुंभारलेचे पाच पॉइंट, चार पॉइंट.
सर, आम्ही तलाट्याचं आणि सर्कलचं काम करतो, तुम्ही माहिती देणार तीच आम्ही सातबाऱ्याक नोंद करतलो. या ठिकाणाहून बघा, two plus two four point म्हणजे चार पॉईंट झपकन आपल्या खात्यात. म्हणजे आता धाव फलक जरा बदलतलो. बारा चार थर्ड रेड इशारो येता डुआर डायची ही चढाई. आग ओकून इंगळी खातात ना तसे मातब्बर पंच तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे ठेवलेला. एक चांगली चढाई बघूक मिळतात, खूप सुंदर चपळाई आणि हे पकडलो जाता नक्कीच हे एक पॉइंट रत्नदीप संघाच्या बाजूने एक पॉइंट जाता. रत्नदीप जरासो वरचढ संघांना संघ ठरताना आपल्याला दिसता. या अगोदरच्या सामन्यात तुला गेला तर चांगली चढाई, चांगलो रायडर या ठिकाणी अक्षरशः आपल्या करामतीन झुंजवताना दिसता. आठ नंबर जर्सीचो खेळाडू आणि हे पडलो. होतो तू होतो तू कबड्डीची स्पर्धा, मॅट वरची कबड्डीची स्पर्धा. रेडर सज्ज होता. गुणतालिकेकडे लक्ष टाकलो तर तेरा चार, तेरा चार असे गुणतालिका आपल्या. आणि बघा ही मोठी स्पर्धा तुमच्या भेटीक सलग दोन दिवस दोन रजनी कसे गेलो सर्व आमकाही कळालो नाही. खूप आनंद आम्ही लुटलो. शेवटची पाच मिनिटं असतली बाकी. चार तेरा, नऊ गुणांची आघाडी ती कशी तोडतली ह्या मोठो प्रश्न. आणि हे पकडलो गेलो, हातातला निसटलो, मालवणी मन बैल गेलो तो गेलो आणि नऊ हाताचो कासरो सुद्धा घेऊन गेलो. तीन पॉइंट थर्ड रेड, आठ नंबरचो जर्सीचो खेळाडू. शेवटची चार मिनिटं बाकी असत.
थर्ड रेड होती, त्यामुळे ह्या रेडरला मात्र बाहेर खुर्चीची जागा घ्यायची वेळ आली आहे. अजून एक पॉइंटर घेऊन येता, बघूया काय असं चित्र. सिंगल पॉइंट रत्नदीप मिरजोळे. शेवटतो उरलेलो जो काय हा आहे मात्र नांगी टाकल्याने तीन पॉइंट मिरजोळे. आता गुणतालिका किती? एकवीस चार.